बाबांचे अनुभव असे असतात ना, बापरे, इतक्या सहजतेनं ते आशीर्वाद देत असतात भक्ताला. फक्त त्यांच्यावरती निस्वार्थी प्रेम, भक्तिप्रेम, श्रद्धा, सबुरी ह्या गोष्टी आपल्याकडे पाहिजेत आणि पारदर्शकता स्वतःसाठी, परमेश्वरासाठी जी पारदर्शकता आहे ती पाहिजे, भक्तिप्रेम पाहिजे, समर्पण भाव पाहिजे. या सगळ्या गोष्टी असतील ना तर बाबा इतक्या सहजतेनं अशा उंचीवर तुम्हाला ज्ञानाच्या नेऊन ठेवतात की तिथे फक्त आणि फक्त आनंद, समाधान, प्रसन्नता, शांतता आणि संपूर्ण मुक्तता हा आनंद तेव्हाच घेता येतो जेव्हा गुरूंची कृपा लाभत असते, गुरूंचे अनुभव येत असतात. आणि हा अनमोल खजाना बाबांच्या कृपेने मला सुद्धा लाभलेला आहे आणि तोच मी थोडा थोडा तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करते. वेगवेगळे अनुभव, छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या आहेत. छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा त्यांनी मला किती अनुभव दिलेले आहेत आणि ते प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी खूप आनंददायी आहे. साईबाबांचा जो अनुभव आहे तो आत्ताचा जो मी तुमच्यासोबत शेअर करते तो 2007 मधला आहे. तर जेव्हा बाबांची कृपा होते ना तेव्हा इतके छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा तुम्हाला अनुभव यायला लागतात त्यांचे आणि इतकी कृपा होते ना, ते स्वतः त्या भक्तामध्ये अंतप्रेरणेने जाणीव जागृत करतात आणि ते त्या भक्ताचं कार्य इतकं सहज करून देतात ना, म्हणजे सहजतेनं त्या भक्ताचं कार्य होत असतं सगळं प्रत्येक ठिकाणचं आणि त्याला तसे अनुभवसुद्धा येत असतात. असाच अनुभव माझ्या बाबतीत बाबांनी घडवलेले आहेत प्रत्येक अनुभव. तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. हा अनुभव आहे 2007 मधला. तेव्हा आम्ही साताऱ्यामध्ये होतो आणि कुलस्वामींच्या दर्शनाला आम्ही सगळेजण गेलो होतो. आमच्या घरातले सगळे, माझ्या मोठ्या नणंदबाई, सासूबाई, सासरे, आम्ही सगळे आणि सगळे कुटुंबीय होतो. आमचं कुलदैवत अंकलखोपला आहे, तर तिकडे आम्ही गेलो होतो. मी प्रत्येक वेळी जेव्हा पण जाते श्री गणेश साईनाथा, म्हणजे कुलदैवत असो किंवा कोणतंही दैवत असो, त्या दैवताला आपलं गुरूंचं नाव जोडायचं, नमस्कार करायचा. तिथे मग कोणताही भेद उरत नाही आणि परमेश्वर हा कसा एक आहे याची प्रचिती आल्याशिवाय अजिबात राहत नाही. म्हणून आपल्या गुरूंसोबत नेहमी कोणत्याही देवाला जा तुम्ही, पण आपल्या गुरूंसोबत जिथं गेलेलो आहे त्या देवतेचं नाव जोडायचं, तिथे नमस्कार करायचं. बाबा, ही तुमची लीला आहे, तुम्हीच या रूपात मला दर्शन देत आहात आणि इथे तुम्हीच घेऊन आला आहात. हा भाव जेव्हा असतो ना, तिथे सबका मालिक एक या बाबांच्या तत्वाची प्रचिती नक्कीच येत असते आणि हा विश्वास ठेवल्यानंतर त्याची प्रचिती येते अक्षरशः. म्हणजे मला सुद्धा ह्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे, बाबांनी दिला आहे, म्हणून मी हे सांगू शकते ठामपणे तुम्हाला. आणि आम्ही आमच्या कुलस्वामींच्या दर्शनाला गेलो. म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये अंकलखोप गाव आहे, तिथे आम्ही अधूनमधून जात असतो. त्यावेळी गेलो, आमच्या घरातले सगळेजण, सगळे कुटुंबीय होते. दर्शन वगैरे घेतलं आणि प्रदक्षिणा पण काढली आणि आम्ही बसलो होतो समोर, म्हणजे गाभाऱ्याच्या समोरच आम्ही असं बसलो होतो. मी बरोबर मध्ये सेंटरला बसले होते, जे गाभाऱ्याच्या अगदी समोर मूर्ती मला दिसेल अशा ठिकाणी मी बसले होते. आणि बरोबर त्या गाभाऱ्याच्या वरच्या साईडला एक आरसा होता, तिथे चौकटीच्या वरती आरसा लावलेला होता आणि माझ्या एका साईडला माझ्या नणंदबाई होत्या बसलेल्या आणि दुसऱ्या साईडला माझ्या सासूबाई होत्या. आणि त्यावेळी आम्ही तिघी पण असं बसलो होतो. त्यावेळी बसल्यानंतर मी एकतर जेव्हा आपण मंदिरमध्ये बसते, एकतर तिथे काहीतरी स्तोत्र म्हणते, नाहीतर नामस्मरण करते, नाहीतर शांत बसते, थोडा वेळ डोळे मिटून शांत बसते. मी मंदिरला गेल्यानंतर अशा प्रकारे करते, तिथे बसते. आणि मी असंच बसले होते समोर, गाभाऱ्याच्या समोरच बसले होते. आणि तिथे गाभाऱ्याच्या वरती चौकट आहे आणि चौकटीवरती असा आडवा मोठा आरसा लावलेला होता आणि जास्त एवढी गर्दी नव्हती. आणि खाली चौकटीच्या खाली उंबऱ्याजवळ तिथले पुजारी जे आहेत ते असे बसले होते तिकडे. म्हणजे ते पुजारी बसलेले मला तिथं आरशात दिसत होते, त्यांचे पायच फक्त दिसले आरशात. आणि समोर मूर्तीचं दर्शन घडत होतं. एक टक मी तिकडे पाहत होते आणि अचानक माझं आरशाकडे लक्ष गेलं आणि अक्षरशः म्हणजे मलाच काही कळलं नाही की अचानक काय झालं असेल. मी इतकी एकटक एकाग्रतेनं तिकडे बघत होते आणि आरसा जो होता आणि तो गाभारा जो होता ते सगळं एका क्षणात मला तिथे काहीच दिसलं नाही. आणि त्यानंतर जे दिसलं ना ते बघून ऐकून अंगावर अक्षरशः माझ्या काटा येत होता की अशी समाधी दिसली जी आमच्या शिरोळमध्ये सुद्धा आहे तशा प्रकारची, असं केशरी टाईपचं त्याच्यावरती अंतरलेलं चहूबाजूंनी कापड होतं आणि मध्ये अशी समाधी होती आणि त्या समाधीमधून एक पाय वरती येत होता, एक पाय वरती येत होता, तो पाय परत खाली जायचा, परत दुसरा पाय वरती यायचा, तो पाय परत खाली जाणार, परत वरती येणार, असं हे सतत चालू होतं. मला खरंच कळत नव्हतं की हे काय चाललेलं आहे, मी काय बघायला लागले. इथे तर आधी आरसा फक्त होता, मूर्ती होती कुलस्वामींची, हे सगळं गेलं कुठं? मला खरंच काहीच समजत नव्हतं हा प्रकार काय चाललाय. बाबा म्हटलं काय चाललंय हे मलाच समजत नाहीये. मी माझ्या बाजूला बसल्या होत्या माझ्या नणंदबाई, मोठ्या नणंदबाई, त्यांना मी सांगितलं की ताई तिथे मला गुरुचरण दिसायला लागलेत. म्हटलं वरती एक पाय जातो, खाली एक येतो, आणि ते पाय म्हणजे नॉर्मल माणसांसारखे पाय नव्हते, इतकी दिव्य आणि तेजस्वी त्वचा होती त्या पायांची, म्हणजे इतकी दिव्य आणि तेजस्वी ती स्किन म्हणजे त्वचा होती त्या पायांची, आणि तो पायसुद्धा इतका कोमल होता, म्हणजे ते फक्त बघताना साठवलेलं आहे फक्त, ते इतर ठिकाणी कुठेही दिसणार नाही तसलं काही. म्हणजे जसं ते लहान मुलांच्या त्वचेपेक्षाही कोमल आणि तेजस्वी त्वचा असलेला पाय मला दिसत होता. एक पाय वरती जात होता, दुसरा पाय खाली, तोच पाय परत खाली जाणार, परत पुन्हा पाय दिसायचा तिकडे. आणि मी म्हटलं असं काय होतं हे सगळं, मलाच कळत नव्हतं. म्हणून मी माझ्या ताई म्हणजे मोठ्या ताईंना सांगितलं की असं असं मला तिथं दिसते, तुम्हाला पण दिसते का बघा म्हटलं. तर त्या म्हटल्या अगं कुठं काय नाही आहे, काहीच नाही आहे, ते जसं आहे आपण बसलोय मंदिरचं दर्शन घेतोय तेच सगळं आहे. मग मी परत एकदा पुन्हा एकदा त्यांना सांगितलं नाही ताई मला तर तिथंच सगळं दिसतंय, ते सगळं मंदिरचं वगैरे इथं काही मला दिसत नाही आहे, आणि हा सगळा गाभाऱ्याचा भागसुद्धा दिसत नाही, तिथे एक समाधी दिसते आहे आणि त्याच्यावरती असं केशरी कापड वगैरे आहे, आणि तो त्यातला एक पाय असा येतोय वरती जातोय, परत खाली जातोय, एक पाय वरती येतोय परत खाली जातोय, असं व्हायला लागलंय. म्हटलं मला काही कळत नाही आहे. मग त्या म्हटल्या, अगं कदाचित तुला त्यांना दर्शन द्यायचं असेल म्हणून तुला दिसत असेल. मग मी म्हटलं ठीक आहे. म्हटलं मी बघतच राहिले. इतका झरकन अंगावर काटा येत होता सगळं बघताना वगैरे, काहीच सुचत नव्हतं. म्हटलं बाबा मला माफ करा, म्हटलं मला काय कळत नाही आहे ह्या सगळ्याचा अर्थ, पण हे तुमचं दर्शन आहे तर माझा नमस्कार तुम्हाला स्वीकार करून घ्या म्हटलं. आणि थोडा वेळ शांत बसले आणि ते सगळं जे मला दिसत होतं तिथं समाधीचा भाग होता, ऑरेंज म्हणजे केशरी कलरचं सगळं कापड होतं, ते सगळं कुठं गेलं, तो म्हणजे त्या समाधीतून असा पायवरती येत होता. हे सगळं तिथून सगळं एका क्षणात नाहीसं झालं. आणि पुन्हा आमच्या कुलस्वामींचं दर्शन तिथे म्हणजे जसं मंदिर होतं, परत वरती एक लावलेला आरसा होता, असं सगळं दिसायला लागलं परत. मी म्हटलं हे काय प्रकार आहे, म्हटलं मला काहीच कळलं नाही बा. एका बाजूनी खूप आनंदही होत होता की बाबांनी एवढे छान मला दर्शन गुरुचरणांचं दिलेलं आहे, आणि दुसऱ्या बाजूनी असं वाटत होतं की ह्या सगळ्याचा अर्थ काय आहे. पण मला माझ्या माहेरी असलेलं जे बुवाफन महाराजांचं जे समाधीचं होतं ते तिथं मला जाणवत होतं, ही म्हणजे समाधी असल्यासारखं वगैरे असंच जाणवत होतं. आणि मला ह्याचा सगळ्याचा अर्थही कळत नव्हता. म्हटलं बाबा माझं काही चुकलं असेल समजून घ्यायला वगैरे तर मला माफ करा, पण माझा नमस्कार तुम्हाला स्वीकार करून घ्या आणि thank you म्हटलं, मला तुम्ही एवढं छान दर्शन दिलं. आणि मी आजही ते विसरू शकत नाही आहे की ते दर्शन आणि ते दृश्य इतकं सुंदर, इतकं दिव्य होतं, ते मी आजही विसरू शकत नाही आहे. ते असं आठवण काढली की असं समोर सगळं दिसतंय, म्हणजे इतकं छान आणि सुंदर ते अद्भुत दृश्य होतं. त्यासाठी खरंच बाबांची मी खूप आभारी आहे. बाबांनी मला त्यावेळी म्हणजे गुरुचरणांचं दर्शन घडवलेलं आहे तिथे. आणि हे काही म्हणजे जुळवून वगैरे सांगितलेल्या गोष्टी नाही आहेत, हा सत्य अनुभव आहे माझा. आणि कोणाला जरी काही वाटत असेल याबद्दल तर प्लीज वाटून पण घेऊ नका. ज्या वेळेला तुम्ही सुद्धा बाबांवरती पारदर्शकपणे, निस्वार्थीपणे भक्तिप्रेम कराल तेव्हा बाबा त्या प्रत्येक भक्ताला त्याच्या त्याच्या भक्तिप्रेमाचं जे आशीर्वाद आहे तो देत असतात आणि त्याच्यातलं ज्ञान वृद्धिंगत करत असतात, त्याच्यातली सहज समाधी ते लावत असतात, दर्शन देत असतात, साक्षात्कार घडवत असतात, स्वप्नात दर्शन देत असतात. ही बाबांची लीला आहे आणि हा अनुभव प्रत्येक साई भक्ताला आहे, यात कुठलीच शंका नाही आहे.
आणि हा माझा कुलस्वामींच्या तिथला, आम्ही ज्या ठिकाणी जातो अंकलखोपला, तिथला हा माझा अनुभव आहे. आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा अगदी निस्वार्थी मनाने, निस्वार्थी भक्तिप्रेम करा बाबांच्यावरती आणि स्वतःशी पारदर्शक राहा आणि इतकं प्रेम करा बाबांच्यावरती की बाबा तुम्हाला सुद्धा असे साक्षात्कार घडवत आणि सर्वांचं कल्याण करोत. हीच साईचरणी प्रार्थना करते की प्रत्येकाच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण सुखरूप, सुरक्षित, आनंददायी, कल्याणकारी, यशस्वी आणि योग्य असू दे, ही साईचरणी प्रार्थना करते. आणि माझा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही तुमचा अभिप्राय व्यक्त करायला अजिबात विसरू नका, कारण हे साई प्रेम आहे, साक्षीत्व रूपातलं ईश्वराचं प्रेम आहे आणि तो आशीर्वाद आहे. आणि बाबा त्या त्या भक्ताला इतका सहज आशीर्वाद देऊन जातात ना की तो फक्त आनंद घेण्यासारखाच आहे, यात कुठली शंकाच नाही आहे. नमस्कार.